नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय तेरावा. तर ही वैशाख कृष्णात म्हणजे वैशाखातली दुसरी एकादशी असून हिला अपरा एकादशी असं म्हणता म्हटलं जातं. आणि युधिष्ठिराने जेव्हा श्रीकृष्णाला या एकादशीबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं, धर्मा, या तिथीला अपरा एकादशी म्हणतात. ही अगाध पुण्य देणारी असून महापातकांचा विनाश करणारी आहे. ब्रह्महत्यारा, गर्भहत्यारा, गोत्रघातकी, वृथा आरोप करणारा, परस्त्रीगामी, खोटी साक्ष देणारा, व्यापारात खोटी वजने, खोटा तराजू वापरवून फसविणारा, लबाडीने वेदाध्ययन करणारा, खोटे गणित करणारा ज्योतिषी, खोटी चिकित्सा करणारा वैद्य, युद्धातून पळ काढणारा क्षत्रिय आणि ज्या गुरुकडून विद्यार्जन केले त्याचीच निंदा करणारा शिष्य, हे सर्व महापातकी आहेत. त्यांचा दारुण नरकवासच ह्या लोकांना प्राप्त होतो. पण त्यांनी जर पश्चातापपूर्वक या अपरा एकादशीचे व्रत केले तर त्या त्या पापातून त्याची मुक्तता होते आणि त्याला सद्गती लाभते. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरी यत्कृता तमहं वंदे परमानंदमाधवम. आता हरिपाठाचे दोन पाठ. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायांची उपाधी दंभ धर्म, भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, तपे विण दैवत दिदल्या विण प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरण उपाय. सहावा काय आहे? साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, आधीच मुराला अनुभवे, कापुराच्या वाती उजळती ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी, मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला श्रीकृष्णा, सर्व साक्षी दयाघना, पुरविण्या मम मन कामना, तूच सिद्ध सर्वार्थे, जनकल्याण हेतू मानसी, म्हणून विनवितो बा तुझसी, तरी कृपा करून या मजसी विशेष माहिती सांगावी. वैशाख कृष्ण एकादशी तिथी, तिजविषयीची जिज्ञासा मोठी आहे कधीची मम चित्ती, तरी महात्म्य सांगावे. श्रीकृष्ण वदला धर्माप्रत, जगतप्रेम ज्याच्या हृदयात, सद्भावना आचरणात, ते नरश्रेष्ठ जाणावे. आज येथे तू विशेष उत्तम विचारणा केलीस, म्हणून समग्र माहितीस सांग करीतो विधीन ऐकपा. वैशाख कृष्ण एकादशी प्रत अपरा ऐसे म्हणतात. हिचे आदरे करता व्रत होतो प्रसिद्ध मनुष्य तो. तिथी अपार फलदायिनी महापातक विमोचिनी. हिच्या कृपेने निष्पाप होऊनी नरपावती धन्यता. गोत्रघातकी ब्रह्महत्यारा परस्त्रीगामी भ्रूणहत्यारा खोटे आरोप करणारा होतो निश्चय निष्पाप. आता तर या कलियुगात किती महापातकी आहेत, सगळेच खोटे आरोप करतात एकमेकावरती. जे देती साक्ष खोटी, जे वजनात लुबाडती, ऐसे नीच या जगती महाघातकी अत्यंत. जे फसवून वेद शिकवती, खो फसवून वेद शिकती, खोटा शास्त्रार्थ सांगती, कुटील ज्योतिषी वैद्य गणिती, महादोषी तेही पा. निंद्यकृत्ये जे करती असे पापी मूढमती, मम फलास्तव कर्मफलास्तव पुढती नरक भोगती भयंकर. जो क्षत्रिय निजधर्म सोडून पळून जातो रणांगणातून, तोही कर्तव्य भ्रष्ट जाण भोगितो अत्यंत यातना. परी हे धर्मा नृपश्रेष्ठा आचारिता अपरा एकादशी व्रता, पुण्यप्रभावे दोषमुक्ता जातो नरतो स्वर्गासी. विद्या शिकुनी गुरुपाशी जो शिष्य निंदितो त्यासी, त्या अघोरी पातक्यासी नरक यातना दारुण. परी असाही कोणी दुष्ट पश्चाताप पावनी करी हे व्रत, तर तो जातो सद्गती प्रत या एकादशी सेवने. अधिक श्रेष्ठता या व्रताची तीही सांगतो येथे साची. श्रवणे प्राप्ती पुण्याची सहज भावे होतसे. कार्तिक मासी त्रिविध पुष्कर तीर्थात, माघ संक्रांतीस प्रयाग क्षेत्रात, स्नानदान कर्मे अगणित पुण्य मिळते त्या नरा. काशी क्षेत्री शिवरात्री उपोषण, तैसेच गंगेतील पिंडदान याचे महत्त्व असाधारण पुण्य मिळते त्या नरा. बृहस्पती असता सिंह राशीत, स्नान घडता गोदावरीत, फलप्राप्ती ही अद्भुत पुण्य मिळते त्या नरा. कुंभ संक्रांतीस साचे दर्शन बद्री केदाराचे, महात्म्य तीर्थसेवनाचे पुण्य मिळते त्या नरा. सूर्यग्रहणात कुलक्षेत्री सूर्यग्रहणात कुरुक्षेत्री देती सुवर्ण अश्वहत्ती, यज्ञप्रसंगी सर्वस्व अर्पिती पुण्य मिळते त्या नरा. उपरोक्त सर्व ही पुण्यफले ती अपरा एक एकादशी व्रताने मिळती. अल्पसायासे मत फलप्राप्ती महिमा अगाध जाणावा. दान अर्धप्रसुता गायीचे अथवा भूमी सुवर्णाचे, पुण्य फल त्या समान साचे मिळते अपरा आचरणे. हे श्रेष्ठ एकादशी व्रत कुठारा समान असे निश्चित, पापवृक्षाचा क्षणार्धात छेद समूळ करते पा. अपरा सूर्य तेजोमय घालवी अंधार पापमय, अपरा अनल भयावह जाळितो काष्ट दोषांचे.
अपरा पापसारंग केसरी, अपरा परमहितकारी, अपरा श्रेष्ठ भूमीवरी काय वानू महती ते. हे राजन, ज्या नरास पापभय वाटते खास, तयाने अपरा एकादशीस आचरावे श्रद्धेने. हेच निज कर्तव्य जाणून प्रयत्ने करावे व्रताचरण. सार्थक आपले आपण साधावे या जीवनी. अन्यथा बुडबुड्या समान हे आयुष्य असे जाण. आला क्षण जातो निघून, नचे येतो परतुनी. जो कोणी अंध मूढमती हे व्रत नचे आचरिती, ते केवळ मरण्यासाठी जन्मास येती जाणावे. जो मनुष्य अपरा एकादशीस आचरितो, करीतो उपवास आणि त्रिविक्रम देवास पूजितो भक्तिभावे, तो समस्त पातकातून हरिकृपेने मुक्त होऊन आनंदाने करतो गमन, जातो विष्णू लोकासी. जनहितास्तव ही विशेषता तुझ सांगितली नृपश्रेष्ठा. आदरे श्रवण पठन करता पापमुक्ती होतसे. इति श्री ब्रह्मांड पुराणे वैशाख कृष्णे एकादश्या अपरानाम्न्या महात्म्यं संपूर्णं. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री गणेशाय नमः. नेहमीप्रमाणे युधिष्ठिराने श्रीकृष्णाला प्रश्न विचारला, हे सर्व साक्षी दयाघना, आमची मनोकामना तुझ्याशिवाय कोण पुरवणार आहे? तरी जल जनकल्याणाचा, लोकांच्या कल्याणाचा हेतू मनात धरून मी तुला असं विनवतो आहे की तू मला वैशाख कृष्णातली एकादशी म्हणजे वैशाखातली दुसरी एकादशी, तिच्याविषयी मला जिज्ञासा आहे, तर तू मला तिची माहिती सांग आणि त्याचं महात्म्य सांगावं. मग कृष्ण म्हणाला धर्माला, जगतप्रेम ज्याच्या हृदयात आहे आणि सद्भावना आचरणात आहे ते नर श्रेष्ठ जाणावे. आता आज तू इथं विशेष उत्तम विचारणा केली आहेस, म्हणून मी तुला याची माहिती सांगतो. या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं आणि हिचा आदर करता, व्रत करता तो मनुष्य प्रसिद्ध होतो. त्याची ती तिथी आहे ती अपार फलदायिनी आहे तुम्हाला. आणि महापातक विमोचन म्हणजे केलेली मोठी मोठी पातकं त्याने नष्ट होतात. आता पातकं तरी काय सांगितलीत बघा, परस्त्रीगामी, दुसरीकडे जाणारा, गर्भहत्या करणारा, गोत्राचा घात करणारा, आपल्याच वृथाच खोटे आरोप करणारा दुसऱ्यावरती, वजनामध्ये म्हणजे खोटेपणा करणारा, व्यापारी वजनात खोटी वजने करतात, तराजू वापरतात तसा, लबाडीने वेद अध्ययन करणारा, खोटा ज्योतिषी, खोटा वैद्य, खोटे गणित करणारा, युद्धातून पळ काढणारा क्षत्रिय आणि गुरुकडून घेऊन त्याचीच निंदा करणारा शिष्य, हे सगळे महापातकी आहेत. त्यांना दारुण असा नरकवास प्राप्त होतो. पण अपरा एकादशीचे व्रत जर त्यांनी केले तर ते लोकांना पुन्हा आपलं पुण्यफळ काय असेल ते मिळतं आणि त्यांच्या पापाचे पर्वत जळून जातात. आता इथं थोडी माहिती दिली आपल्याला उदाहरणं सांगताना की कार्तिक महिन्यामध्ये कुठं स्नान करावं तर पुष्कर, पुष्करणी.
पुष्करणी तीर्थ आहे ना आपलं ब्रह्मदेवाचं, तिथं मंदिर आहे भारतात फक्त एकाच ठिकाणी, त्या पुष्करापाशी जिथं अजमेरचा दर्गा जवळ आहे तो प्रसिद्ध आहे, पण लोकांना पुष्करणी माहीत नाही किती लोकांना. माघ महिन्यातल्या संक्रांतीला जी येते की त्यावेळी स्नान कुठं करायचं तर प्रयागमध्ये करायचं. आणि शिवरात्रीच्या वेळी काशीक्षेत्री गंगेमध्ये स्नान करून पिंडदान द्यायचं. तर यांना जितकं अनन्य महत्त्व आहे तितकंच महत्त्व किंवा तितकंच पुण्य अपरा एकादशीच्या व्रताने मिळतं. दुसरं आहे, बुध जेव्हा सिंह राशीमध्ये असतो तेव्हा गोदावरीमध्ये स्नान करावं, त्याची पण फलप्राप्ती अद्भुत पुण्य मिळते. तसेच पुण्य या अपरा एकादशीच्या व्रताने मिळते. कुंभ राशी संक्रांतीत आहे, म्हणजे कुंभ राशीत संक्रांती आलेली आहे, अशा वेळी बद्री केदाराचं दर्शन करायचं, त्याचं महात्म्य आहे, त्यानं पुण्य मिळतं. सूर्यग्रहणामध्ये कुरुक्षेत्री जे दानं देतात, सुवर्ण, हत्ती, घोडे, यज्ञप्रसंगी आपलं सर्वस्व अर्पण करतात, तेव्हा जेवढं पुण्य मिळतं तर ती सगळी काही पुण्य फळं अपरा एकादशीच्या व्रताने मिळतात. अल्पायासे महत् महत्फलप्राप्ती म्हणजे कमी कष्टामध्ये जास्ती आपल्याला पाहिजे असतं ना, कमी कष्टामध्ये जास्त व्याज, आणि मग आपण फसतो त्या सगळ्या कुठले कुठले स्कीम येतात त्यांना, आणि आपलं तेलही गेलं आणि तुपही गेलं, व्याजही जातं आणि मुद्दलही जातं. पण इथं असं नाही आहे, इथं अल्प श्रमामध्ये आणि अल्पद्रव्यामध्ये जरी ही एकादशीचं व्रत तुम्ही केलं तरी तुम्हाला त्याचं पुण्य मात्र जास्त मिळतं. अजून काय दिलं आहे, अर्धप्रसूता गायची, म्हणजे जी गरोदर गाभण आहे आता प्रसूत व्हायला आली अशी गाय दान करायची, भूमी द्या, सुवर्ण द्या, त्या सगळ्याचं जे पुण्यफळ आहे तेच या अपरा एकादशी व्रताचं आहे. बरं, हे कसं आहे व्रत, हे कुठारा समान आहे, म्हणजे कुऱ्हाडीसारखं आहे की तुमच्या पापाचा जे वृक्ष आहे त्याचा क्षणार्धात नाश करते, समूळ छेद करते, मुळापासून तो पापवृक्ष तुमचा तोडते. सूर्यासारखी ही तेजोमय आहे, त्यामुळे पापमय अंधारही घालवते. किंवा अग्नीसारखी तेजाळ आहे की तुमचे पापाची जी लाकडं आहेत त्याचे सगळे दोष जाळून टाकते. अशी अपरा एकादशी ही परम पावन आहे. हे राजन, ज्या नराला पापाचं भय वाटतं त्याने खास या अपरा एकादशीचं व्रत आचरलं पाहिजे, हेच निज कर्तव्य मानलं पाहिजे आणि प्रयत्न करून हे म्हणजे जसं सांगितले तसं करा, पण उगाच काही करून नाही, खाणं पिणं सगळं करायचं आणि लंगडी एकादशी करायची तर नाही चालणार. नाही तर मग काय जन्माला येतात बुडबुड्यासारखं आयुष्य संपून जातं, जसे काय तुम्ही फक्त मरायलाच जन्माला आलात, बाकी तुम्ही आयुष्यात काही केलंच नाही, अशी परिस्थिती तुमच्यावरती उद्भवते. जो मनुष्य अपरा एकादशीचं व्रत करतो तर त्याने त्रिविक्रमाची प्रार्थना करायची आणि पूजा करायची. या व्रतामध्ये काय करायचं आहे, एका अवतारामध्ये परशुराम सांगितला बघा पूजेला, आता या अवतारामध्ये त्रिविक्रम सांगितला आहे, तो पण कृष्णाचाच विष्णूचाच अवतार आहे. मग ही लोक सगळ्या पातकातून मुक्त होऊन हरीच्या कृपेने आनंदाने ऊर्ध्वलोकी गमन करतात. आणि ही सर्व माहिती मी लोकांच्या हितास्तव तुला सांगितलेली आहे, तर सर्वांनी ती मनोभावे श्रवण करावे. आता ही अध्याय कशातनं घेतला आहे? ब्रह्मांड पुराणातनं. वैशाख कृष्णा कृष्णा एकादशा हे संस्कृत जोडलेलं असतं, एकादशा नाही येत शब्द, कृष्ण एकादशा म्हणजे कृष्ण पक्षातल्या एकादशीची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. बोला गोपाल कृष्ण महाराज की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सगळ्या संतांचा जय जयकार असो.